हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण घोसाळ्याची भजी बनवणार आहोत. अशी दोन घो दोन घोसाळी घेतलेली आहेत, तर ते त्याची भजी बनवणार आहोत आपण. त्यासाठी बघा, मी हे बेसन पीठ आणि तां चार चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे ह्या दोन घोसाळ्याची भजी करण्यासाठी. आता याच्यामध्ये बघा, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकून झालेलं आहे. आपण लाल तिखट घालणार आहोत. तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट घाला, कमी जास्त काय घालायचे ते. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा घालणार आहे. असं हातावर क्रश करायचा आणि घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजून घेऊया. हाताने भिजून घेते मी. खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं, म्हणजे ते घोसाळ्याचे काप केलं का त्याला असं व्यवस्थित कवर झालं पाहिजे पीठ हे. खूप टेस्टी लागतात हे भजी. आपण नेहमी नेहमी कसं बटाट्याची भजी करतो, कांद्याची भजी करतो, ही वेगळी अशी भजी करून पहा, खूप छान लागतात. याच्यात अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजे, एकसारखं असं मौसूद झालं पाहिजे. अजून थोडंसं पाणी घालूया. हे पहा, ह्या पद्धतीने. आता पाच मिनटं आपण याला असंच ठेवून देऊया. यात मी सोडा विडा नाही घालणार, नंतर दाखवते मी तुम्हाला तेल घालावता घालताना. तळलेलं तेल घालायचं, गरम तेल, म्हणजे छान अशी भजी होतात. हे पहा, ह्या पद्धतीने असं ह्या प्रकारचं पीठ झालं पाहिजे. आता आपण पाच मिनटं हे असंच ठेवूया जरा, तोपर्यंत आपण घोसाळ्याचे काप करून घेऊया. तर हे हे पहा, पीठ आपलं पाच मिनटं झालेलं आहे काढून. आता हे घोसाळ स्वच्छ असं मी धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यात छोटे छोटे असे काप करायचे, एकदम पातळ पातळ असे. पहा, एकदम असे पातळ पातळ काप करायचे. तोपर्यंत मी गरम करायला ठेवते.
हे पहा, एकदम पातळ पातळ स्लाइस करायचे, म्हणजे तेलात छान असे तळून निघतात. आता सर्व घोसाळ्याचे मी असेच काप करून घेते. तर हे पहा, सर्व काप झालेले आहेत. त्याचा कलर बदलू नये म्हणून आपण असं पाण्यात ठेवायचे. आता तेल गरम होऊन देऊया. तर हे पहा, आपलं तेल पण गरम झालेलं आहे. याच्यात दोन चमचे तेल, मी पोहे खायचा चमचा असतो ना आपण, ते दोन चमचे तेल घालायचं, जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर मग भजी खूप तेलकट होतात. हे पहा, दोन चमचे तेल घालणार आहे. तर हे पहा, असे त्याच्यात पीस घालून घ्यायचे, मिक्स करायचं छान असं, आणि असे थोडे थोडे सोडून घ्यायचे. असं एक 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 पीस सोडून घ्यायचं आहे आपल्याला. मध्यम गॅसवर आपल्याला करायला सोडायचे आहे पहिल्यांदा. हे पहा, आपण आता उलटे करून घेऊया. आमच्या घरामध्ये सर्वांना घोसाळ्याची भजी खूप आवडतात. छान असे तळून घेऊ आपण थोडे थोडे सोडून. तर हे पहा, ही भजी अशी काढून घेतलेली आहेत. आता दुसरे पण सोडून घेतलेले आहेत. तुम्हाला जर माझ्या भजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या रोज रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपली भजीची रेसिपी तयार.